संगमनेर तालुक्यात सुरू असलेली घरकुलाची कामे वाळू अभावी बंद. घरकुलांच्या कामासाठी वाळू तात्काळ उपलब्ध करून द्या, सामाजिक कार्यकर्ते विकास गायकवाड. संगमनेर तालुक्यात सुरू असलेली घरकुलांची कामे वाळू अभावी बंद आहेत. त्यामुळे या घरकुलांसाठी तात्काळ वाळू उपलब्ध करून द्यावी, यासाठी संगमनेरचे तहसील आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे आश्वी खुर्द येथील सामाजिक कार्यकर्ते विकास गायकवाड यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की संगमनेर पंचायत समितीसह तालुक्यातील ग्रामपंचायती अंतर्गत तालुक्यातील विविध गावांमध्ये सरकारच्या महत्त्वाकांक्षी घरकुल योजनेची कामे सुरू आहेत. मात्र या घरकुल कामासाठी वाळू उपलब्ध होत नसल्याने बहुतांश कामे बंद पडली आहेत. त्यामुळे ही कामे रखडली असून अपुऱ्या कामांमुळे लाभार्थ्यांना पैसे मिळण्यास अडचणी येत आहेत. तसेच वाळू अभावी घरकुलांची कामे वेळेत पूर्ण होत नाहीत. त्याचबरोबर सरकारने घरकुलासाठी मोफत वाळू उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यावरही आपल्या स्तरावर तात्काळ योग्य ती कारवाई करून लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी विकास गायकवाड यांनी तहसीलदार व गट विकास अधिकारी यांच्याकडे केली आहे.